अशा तऱ्हेने आम्ही आता, आज आहे बुधवार. सख्या भाऊ, कोंबडा दाखवा, कोंबडा दाखवा इकडे. हा कोंबडा आम्ही घेतला 1000 रुपयाला.
आज ह्याची
चला चला, आता याची कट्ट्याकडे करणार.
खडी.
1000 रुपयाला भेटलाय. आहे 2-1 किलो जवळ वाटतो, बघू आता. चला, अशा तऱ्हेने हा आपलं गाव बघा, भांबेड. भांबेडचं कुठलं हे गाव?
हा भारी होता.
हे बघा, ही पण मोठी मोठी कोंबडी आहेत रे. हा पण जड आहे, मजबूत, पण हा जून आहे. चला, आता गावठी कोंबडा घेतला आहे आणि आता वाडीतून निघालो आम्ही. बघा, भरपूर मोठी मोठी कोंबडी आहेत इथे. कोंबड्याचा खुराडाच आहे बघा. लाकडे, हे काय लाकडं अशी फाटे आहेत ना हे? कुठून वरून आणली? जंगलातून आणली. हां, हे बघा, इथे गावची शेतकरी लोक किती मेहनती असतात, म्हणजे काही ना काय करत असतात. हे बघा, हे बळीराजाचं पुरं संपत्ती. भात काढून झाल्यावरती हे आपल्या बैलांसाठी सगळं पावसाची तरतूद करून ठेवलेली आहे. हे भाताचा सुडवे आणि हे होतं कराड, कराड बोलतो. अरे, पाणी आहे सकाराम इथे? काय आहे ना, आंघोळीला आलो असतो ना इथे. ही नदी आहे यांची. नदीत थोडं पाणी आता कमी झालं, कमी म्हणजे थोडंच कमी झालं आता. फक्त कोंडीत नाही, कोंडी कोंडी. हे बघा इथे, हे बघा इथे कोंडीतनं पाणी आहे. ही नदी होती त्यांची, इथे थोडं पाणी आहे. इथे आंघोळ करायला आलो असतो ना मस्तपैकी. आता मासेच ना अजिबात. चला, आता आपण त्या कोंबड्याला कापूया. दाखव. गाणं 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 म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण. कुठला? हे बघा, अशा तऱ्हेने आम्ही आता गरम पाणी टाकलंय, बरोबर ना माया?
हो.
आम्ही हे गरम पाणी टाकलंय आता. हे बघ, गरम पाणी होतं आणि टाकलंय आता गरम पाणी टाकून. नंतर परत काय करणार?
सगळं साफ करणार.
साफ करून परत आणि होळपळणार ना? इथे बाहेरच करा होळपळा मस्तपैकी.
पाणी डुबवा.
पाणी जाणं दुबवलं पाहिजे होतं अजून.
असं नाही आलं पाहिजे.
हे केस आहेत ना, सगळी काढून टाकायची.
कशी काढून टाकायची आणि बारीक बारीक केस राहतात ना, ती होरपळायची, भाजायची, मग ते परत सगळं निघते, बरोबर ना सख्या?
बरोबर बरोबर.
आपला आचारी आहे माया, साऊथ इंडियाहून, केरलाहून खास मागवलं आम्ही. कोंबड्या चिकन पार्टी चाललेली आहे आमची आता. गावठी कोंबडा आहे. चला, हा व्हिडिओ पुढे पुढे पण दाखवतो, कारण मोठा व्हिडिओ होईल.
मस्तपैकी असं आता चुलीवर म्हणजे पिसं काढून झाली आता तिची बारीक बारीक पिसं असतात, ती वरपळली ना तर ती व्यवस्थित निघतात, बरोबर ना रे?
हो.
हां, अजून जरा बाप्पा, अजून जरा निघून जरा पकड जरा बरोबर.
थांब ना जरा, ते काळा लागतंय ते का.
लागू तर काळं लागत काय फरक पडत नाही त्याला, तो उलट धुवायच्या नंतर ना आपल्याला. हे बघ, असं ते हे करून घ्यायची, बारीक पिसं काढायची. ठीक आहे. आता पुढची प्रोसेस काय, कटिंग करायची ना?
हळद लावून धुवायचं आहे.
अच्छा, हळद लावून धुवायचं आहे. Okay okay okay.
असा.
हा गांजा त्यातला कापायचा.
गांजा आणि कलेजी अरे पूर्ण तंदुरी करणे का उसका, गांजा कलेजी का?
हा हा, आणि त्याच्यात ह्या आहे.
ह्याच्यात टाकायचं या चुलीमध्ये.
तर काढायचा नाही तर कडूला होईल.
हे पकड, हे पकड आता.
ते पित्त असतं ते काढायचं.
हा, पीत पीत हा.
तू फक्त पकडायचं काम कर.
हे बघा, आता याचा पीस निघालाय मस्तपैकी.
हे असं मटण असतं गावठीचं.
त्याचा पित्त साईडला काढून ठेवा, सगळं कडू होईल.
सगळं सगळं काढणं, थांबा जरा.
त्याच्या कागदावरच घे, खालच्या खालच्या कागदावरच घे. बारीक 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 पीस, बारीक पीस. हे बघ, आता बारीक झालंय ते तिकडे बारीक होत आहे. बिचारा एकटाच करतो रे बाबा, आणि बनवणार पण तोच आहे. ए गांजा दे ना भाजायला मला. जा झाला, धुवून झाला, घेऊ गांजा म्हणजे थांब ना जरा चकण्याला. हा आता गांजा भाजतोय. काय हे काय बोलतात गांजा? गांजा बोलतात ना याला?
थोडं बस झालं ना पीस.
हां, जास्त बारीक पण करू नको. आता गांजा, गांजा फ्राय, कलेजी फ्राय.
जास्त बारीक ते तुला तुला होऊन जाईल.
हे पीत काढलं का याचं? हे पीत नाही काढलंच मी.
काढला काढला.
ओके. आणि हे बघा, हे लिव्हर फ्राय. आता लिव्हर फ्राय, चला तंदुरी करतो, तंदुरी. सुरी कुठे आहे? काढणं परत ना काठी आमची लागत काठी. अशा तऱ्हेने आता हे बघा मटण बारीक करून झालंय आणि एकदम आता क्लीन करून घेतोय मस्तपैकी. आणि हे बघा भरपूर मटण पडलंय. एकदम क्लीन झाल्यावरती तुम्हाला मग आम्ही अरे फोडणी टाकणार ना रे?
मसाला वाटण बनवायचं.
अच्छा, मासा वाटण बनवल्यावर आम्ही बनवूचा. वाटण बनवल्यावर मग ते फोडणी टाकल्यावर तुम्हाला दाखवू कसं काय होतं ते गावठी कोंबड्याचं चिकन मटण. हा बिचारा भरपूर मेहनत करतोय आल्यापासून, जेवणाचं बिवणाचं भरपूर मेहनत करतोय आमची. आम्ही कशाला पण काय हात लावलत नाही आणि फुकटचे खातोय.
हे बघ, अशा तऱ्हेने आम्ही आता हे बघा पाय बांधलेत, पाय आहेत दोन पाय, हे काय बोलतात त्याला, पोटा, आम्ही गांजा बोलतो याला. आणि हे लिव्हर, काळीज बोलतो आम्ही. मस्त चुलीवर फ्राय घेतले. आणि ही ती कोंबड्याची आरू. अशा तऱ्हेने आता आपण याचा खाणार आहोत. हे आपले आचारी बघा आता चालले, आता खोबरं वाटून तयार चाललंय, वाटून काय किती तयार बघ, कांदे पण किती पाहिजे बघ. अरे नाही, आता चुलीवर जी बनवतो आम्ही गावठी कोंबड्याचं चिकन, आचार्य आपले मया. आता हे बघा सगळं तयार करून घेतलंय, टमाटा, एक खडा मसाला, हिरवी मिरची, कांदा, हे आपलं मटण म्हणजे चिकन. ते वाटण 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 तिकडं तिकडं ते वाटण.
या.
हां तिकडं टाक, खडा मसाला टाक, खडा मसाला, खडा मसाला.
इकडे ठेव, इकडे.
ओके, तू खाली ठेव, खाली ठेव, इकडं ठेव इथे. हां हा दे, ठेव. आता काय टाकतोस? परत परत तो डाऊल तिकडे, डाऊल खाली नको ठेवू.
मला घरात पाहिजे.
तेल तेल फोडतो.
तेल पोट आहे ते ह्याला लाव ना जरा. ठेव, टमाटर टाकतोस? आता थोडा टमाटर टाकलाय. पहिला आम्ही कांदा टाकलाय, खडा मसाला आणि हिरवी मिरची, त्याच्यावरती आता टमाटर, टमाटर थोडा एक परतून घ्यायचा बस. त्याच्यानंतर तू मसाला टाकणार, मटण टाकणार आहे. मसाला टाकून मसाला टाकला असता ना, मसाला टाकून मसाला परत मस्त झालं असतं.
नाही नाही, थोडा याचा कच्चापणा गेला ना.
हां, थोडंसं हे झालं पाहिजे.
हम्म.
असे आता आम्ही टाकतोय मटण, मटण म्हणजे चिकन, गावठी कोंबड्याचे चिकन टाकतोय आणि ते आता तेलात फ्राय करून घेणार ना रे. हा माया,
हम्म.
जर मीठ जास्त झालं ना मग तुमचा व्हिडिओच काढतो तुमचा बरोबर, लक्षात ठेवा.
अरे आबा, याला फोडव कुठेतरी.
जर झालं ना
तू आता काय बोलू नको, थांब रे. मी म्हणजे गावठी कोंबड्याचं गावठी चुलीवरती जेवण चाललेलं आमचा. हां,
करा.
आता ते तेलात परतून गेलं. आचार्य आमचा साव केरलावरून मागवलाय खास, महेश
ए जादू.
महेश मेदार. आता तुम्ही बघा तेलामध्ये परतून घेणार. घट पकडा, टोप टोप पकडा हाताने चिमट्याने.
जमतं का काय?
हां, आता पकड, असं असं. आता परत व्यवस्थित.
हे बघा, आता तेलामध्ये परतून घेतोय. खडा मसाला, टमाटर, कांदा, हिरवी मिरची टाकलेला आहे. आता तेलामध्ये जरा सेकून देत व्यवस्थित, जरा शिजून दे. नंतर मग हे नंतर काय टाकणार? वाटण. आता आपले आचारी टाकतायत हळद. घे हळद घे. अरे कुठे आहे? व्हिडिओ बनवतो मी. चवीनुसार मीठ, बरोबर ना? चवीनुसार मीठ म्हणजे थोडंसं मीठ त्याला चांगलं मिक्स होणार. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मग आपण मीठ पाहिजे नंतर टाकू, नंतर पुरा मना खायला चावून. हां, हळद टाक. आपल्या कलर यासाठी थोडी हळद. हळद म्हणजे एक आयुर्वेदिक हे आहे, मसाला आहे. बस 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 बस. अशा प्रकारे हळद आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता जरा परतून घे. हे बघ, आता हळद मीठ टाकल्यावर थोडं आणखी परतून एकदा घेतो. अजून बाकी मसाले सगळे टाकायचेच आहेत. ले पीएस ले ज्यूस. कलर तो भाई बढ़िया दिख रहा है अभी मसाला डालने से पहिले.
ती वो यार.
हे बघा, आम्ही 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं, आता झाकण काढतोय बघा. ले ज्यूस. आता आम्ही रोज तू घट पकडतो हाताने. मला तेल तरी जास्त नाही रे म्हणे आपल्या माया होईल ना मसाल्यामध्ये?
पानी छोड़ दिया पूरा.
पाणी सोडते ना. आता काय टाकणार आहेस? इस्त पण बघा मस्त भेटला फर्स्ट क्लास. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. टाका, काय टाकणार? वाटण थोडंसं कमीच पडणार आहे, ठीक आहे. अरे यार, हे बघा, असं आम्ही टाकले वाटण. याच्यामध्ये आपण काय घेतलं? लसूण, अद्रक, कोथिंबीर, खोबरा खोबरा घेतलं.
आला, लसूण, कोथमीर, खोबरा.
हे बघा, असं वाटण टाकलं, दालचिनी, लवंग आणि वाटण केलेलं आहे.
दालचिनी, लवंग.
पण आपण कच्चं घेतलं ना, आपण भाजलेलं नाही घेतलं ना?
नाही नाही.
हां, हे कच्चं घेतलेलं आहे. काय काय लोक सुकं खोबरं भाजलेलं सुकं खोबरं घेतात, भाजून वगैरे, कांदा भाजून घेतात चुलीमध्ये. ते नाही केलं आम्ही, कच्चं घेतलं आहे. तुला माहिती आहे माया, त्याच्यामध्ये 2 कांदे जर टाकले असते ना चुलीमध्ये आणि ते वाटणे टाकले असते ना, मस्त झालं असतं, कलर आला, ब्लॅक कलर झाला असता, मजा आली असती.
हम्म. हम्म.
ये हरा भरा कबाब ले ज्यूस. मसाला मीठ टाकला तू?
हम्म.
ओके, आता टाकतो मसाला नंतर ये टमाटर टाकणार.
आता याचं तेल सोडणार होतो याचं.
ओके, अजून ते लोक सोडू.
नाही नाही, हे
हां, ते सोडल्यावर तिखट, चिकन लाल तिखट मालवणी मसाला टाका चवीनुसार.
हम्म. मालवणी मसाला, लाल तिखट.
तुम्हाला किती तिखट पाहिजे, तुम्हाला तिखट किती कमी पाहिजे, जास्त तिखट पाहिजे जास्त टाकायचा, कमी तिखट पाहिजे कमी टाकायचा, बरोबर ना?
हम्म.
हां, गरम मसाला नंतर टाकणार, चिकन मसाला नंतर टाकणार.
नंतर.
ओके, ले ज्यूस. हे बघ, नंतर आता मी फक्त हे फ्रायच करून घेतलेलं आहे तेलामध्ये, बरोबर ना? तेलाने मसाल्यामध्ये. आणि हे पहिले गरम पाणी ठेवलं आहे, ते गरम पाणी याच्यात टाकलं, बरोबर ना?
हो.
गरम पाणी टाकलं. ओके, अभी अपना हो गया है भाई. आता चिकन आता बघा कसा कलर मारलाय, एक नंबर कलर मारलाय. आणि आता टाकणार आम्ही हे गरम पाणी. हे बघा, तुम्हाला किती रसा पाहिजे, किती सुकं पाहिजे, त्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता. आता गरम पाणी टाकल्यावरती आणखी मजा. आम्हाला बाबा रस्सा पाहिजे, आम्ही जास्त गरम पाणी जास्त टाकतोय. ले. मग त्या टोपात बदलं असतं वाटतं. अजून सगळं टाक, सगळं पाणी टाक.
तुम्ही सांगा पहिलं बघूया.
हे बघा आता कसा कलर आला बघा. तरी कशी आहे बघा, तरी त्याला म्हणतात तरी. तरी आणि आपला आचारी एक नंबर. आणि आता फायनल दाखवूया ना, आता फायनल उतरल्यावर दाखवूया ना तरी बिरी आलेली. ओके,
आपल्याला रसा पाहिजे ना अजून?
अशा तऱ्हेने आता आमचा जवळजवळ चिकन झालेलं आहे. तरीवाला चिकन गावठी कोंबड्याचं आणि चुलीवरचं. मी म्हणजे चुलीवरचं आम्हाला गॅस आहे पाठीमागे गॅस बघू शकता, पण आम्हाला गॅसवर नाही करायचं, आम्हाला चुलीवरती करायचं होतं, म्हणून आम्ही चुलीवरती केलं आहे. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल, आणि आम्ही गावी आलो आहे, गावी आम्ही खूप एन्जॉय करतो माझ्या मित्राच्या घरी, लांजा भामेडला. तर सांगा आता मी अजून फायनल व्हायचं आहे. तरीवाला चिकन आम्ही बनवतो आहे बघा, बरोबर तरीवाले ना, तरी आली आहे.
तरी आले ना.
आणि तो फायनल झालं तुम्हाला चिकन दाखवतो. ठीक आहे, धन्यवाद. माझा जर हा चिकनचा गावठी कोंबड्याचा मटनचा, गावरान कोंबड्याचं मटन जर आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा.
गावरान कोंबडा.
आणि जेवायला बसायला पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मी लास्ट फायनल. धन्यवाद. हां, बोला बोला बोला, कसं काय वाटतं?
काय मला बोलायला समजत नाही व्हिडिओ, मला बोलायला समजत नाही.
नाही असं ते मी काय म्हणलं, काय मगजमारी करायची नाही अजिबात, हे काय भांडण करून नाही.
हां बोला. हां हां,
हा, पण तू मला दारू का नाही दिलास?
तुम्हाला मला थोडी पाहिजे.
कधी?
ह्यांना आता हे बघा, आता ह्यांना
मला थोडी पाहिजे ना, बरोबर ना?
आताच.
मला द्या. आता ह्या म्हणला ती मला तर काय फरक पडलं तुला काय नाही.
मला थोडी पाहिजे, पण ही गावची जी मजा असते निसर्ग सानिध्यात, तर एक नंबर आहे निसर्ग सानिध्यात.
ए माझे बघ, ये ना इकडे येतोस की काय बघ,
बरं, एवढी आम्ही मजा घेतो.
इकडे ये.
आम्हाला 4 दिवस झाले, आता चौथा दिवस आहे, पण असं वाटलं आम्ही आजच आलो आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे हापूस आंबे आहेत, आता त्याला मोहर येतोय.
आणि मे महिन्यात आयला हो,
आणि ही काजू आहे, काजूला पण आता मोहर येतोय बघा.
आयला होय माझी पण
हे काजू आहे बघा, काजूला पण मोहर येतोय. असं तऱ्हेने आपला व्हिडिओ आहे गावचा, गावची नॅचरल हवा आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज.
ये माझे बघ.
अशा तऱ्हेने आम्ही बघा हे तरीवाला चिकन बनवलेलं आहे, गावठी कोंबड्याचं चिकन तरी. ए मया,
येतोय ते रक्ती बनवतोय ना.
आणि तरीवाला चिकन आणि ही भाकरी आणि हा जिरा राईस, हा जिरा राईस आहे बघा, हे पत्रावडी. अशा तऱ्हेने आता आम्ही जेवायला बसतोय.
प्रशांत, बोला. या.
हा, मच्छी.
मग घेतली कशाला तू? मग घेतली कशाला तू? घेतली कशाला मच्छी?
हो.
हां.
अरे गरम आहे.
घर मालक मनोहर लांबोर साहेब. परत एकदा तरीवाला चिकन, सलाड, ज्वारीची भाकरी, नाचण्याची भाकरी, हे बघा नाचण्याची भाकरी आणि हे जिरा राईस. परत एकदा
तुझ्या का सांगितलं डब्यावरती?
पुणे त्याला सांग, हा बघ तुझा साहेब. अशा तऱ्हेने आता आमचं गावठी चिकन कोंबडा खाऊन झालेला आहे आणि थोडं आम्ही गप्पा टप्पा मारतोय, बरोबर ना सकाळ भाऊ?
हो हो हो.
हां, आणि सकाळ भाऊने आम्हाला चांगली मदत केली 4 दिवस, बरं वाटलं आम्हाला.
सगळ्या हे गावकर आहे
हां, हे गावकरी
नाही का नाही.
आणि गावकर नाही पण या गावाची खूप माहिती तुम्हाला.
खूप मजा आली आम्हाला, एन्जॉय केली आम्ही. मग आम्ही आज संध्याकाळी बसणार आहे, संध्याकाळी गाडीमध्ये.
ओके.
तर अशा तऱ्हेने प्रशांत अवसरे, मंगेश शिंदे, बाबू बैजरंगी, सकाराम, हा आपला स्पेशल कुक मया मया मदार आणि मी वासुदेव साळवी.
खूप
माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा चिकन मटनचा पार्टी करूनचा व्हिडिओ लास्ट. धन्यवाद.